श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. एप्रिल महिन्यात पाच राशींसाठी राजयोग निर्माण होतोय. कोणत्या आहेत त्या पाच राशी जाणून घेणार आहोतच. एप्रिल महिन्यात राजयोग पण का, कुठल्या ग्रहांच्या मदतीमुळे, कुठल्या ग्रहांच्या बदलामुळे जाणून घेऊया विशेष माहिती. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. एप्रिल महिन्यात मालव्य योग तयार होतोय. हा मालव्य योग शुक्रग्रहाच्या बदलामुळे होतो. शुक्रग्रह स्वराशी तसेच उच्च राशी राशीत असल्यास मालव्य योग तयार होत असतो व त्याचा फायदाही सगळ्यांनाच होतो. तर एकतीस मार्चला संध्याकाळी चार वाजून शेहेचाळीस मिनिटांनी शुक्रग्रह कुंभ राशीतून मीन राशीत संक्रमण करणार आहेत. मीन रास ही शुक्राची रास असल्याने या मालव्य योगाचा फायदा होणार आहे. त्यासोबतच राहू आणि सूर्य यांच्यासोबत युतीत असल्याने मालव्य राजयोग फायदेशीर ठरणार आहे. मालव्य राजयोग हा पंचमहापुरुष योगातील एक महत्त्वाचा योग राजयोग मानला जातो. या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या राजयोगाच्या लाभामुळे, सकारात्मकतेमुळे काही राशींना फायदा होणार आहे, ते आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम मेष रास. मालव्य राजयोगाच्या लाभामुळे मेष राशीच्या लोकांचा वैचारिक दृष्टिकोन बदलून त्यांच्यासाठी अनेक संधी उपलब्ध होतील. नवनवीन संधी या करिअरच्या संबंधित असून करिअरमध्ये लाभकारी ठरतील, प्रगतिकारक ठरतील. या व्यक्ती त्यामुळे समाधानी होऊ शकतील. व्यावसायिक असतील तर त्यांना व्यवसायात उत्तम लाभ संभवतात. यांच्या वैयक्तिक जीवनात तसेच व्यावसायिक जीवनात देखील भरभराट होऊ शकते. यांना फायदा होऊ शकतो. यांच्यात वैयक्तिक तसेच व्यावसायिक जीवनात जे अडथळे असतील ते अडथळे दूर होऊन यांना एप्रिल महिन्यात लाभ संभवतात. पुढची रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींच्या जीवनात उत्तम लाभ घेऊन येणारा हा महिना ठरणार आहे. त्यांना सतत विवेकबुद्धी जागृत होऊन सहज कुठलीही गोष्ट लाभकारी होऊ शकते. भौतिक सुखाचा लाभही यांना सहज मिळेल. यांच्या जीवनातील संघर्ष कमी होऊन यश मिळण्याकडे वाटचाल होईल. वैवाहिक जीवनात देखील यांच्यात मतभेद कमी होण्यास मदत होईल. नवीन प्रॉपर्टी घेण्याचा देखील हे लोक विचार करू शकतात. एकंदरच अचानक धनप्राप्ती होऊन आर्थिक परिस्थिती उत्तम होण्यास यांना मदत होईल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना मालव्य योगाचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. यांच्या संपत्तीत वाढ होऊन यांना वाहन सौख्य देखील मिळू शकेल. शेअर बाजारात जर हे लोक कार्यरत असतील तर यांना हा महिना लाभकारी ठरू शकेल. एकंदरच उत्पन्नवाढीचे नवनवीन मार्ग यांना सहज उपलब्ध होतील. नोकरदार वर्गाला लाभाच्या अनेक संधी मिळतील. कौटुंबिक सौख्य ही उत्तम राहील. तूळ रास. एप्रिल महिन्यात तूळ राशीच्या व्यक्तींना उत्साह वाढून त्यांच्यात एक वेगळीच ऊर्जा जाणवेल.
कामाचं ओझं कमी झालेलं वाटेल व रोजच्या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून कुटुंबासोबत वेळ घालवतील. यांना मानमरातब वाढवून स्वतःकडे लक्ष दिल्यास प्रकृती उत्तम राहील. उत्तम प्रकृती स्वास्थ्याचा लाभ यांना होईल. त्यानंतर पुढची रास मीन रास. मीन राशीच्या लोकांना यश, कीर्ती, समृद्धी मिळेल. तसेच धार्मिक कार्यात हे कार्यरत असाल तर कौटुंबिक जीवनात देखील यश लाभेल. नातेसंबंधात दृढता येईल. मित्रांचे सुख लाभेल. कुटुंबात बहीण भावंडांकडून प्रोत्साहन मिळेल. एखादं शुभकार्यही या घरात होऊ शकतं. कौटुंबिक जीवनात आर्थिक सुबत्ता लाभण्याचा कालावधी या महिन्यात म्हणता येईल. या होत्या त्या पाच राशी ज्यांना एप्रिल महिन्यात निर्माण होणाऱ्या मालव्य राजयोगाचा फायदा होऊन खरोखरच माता लक्ष्मीची कृपा होईल. अर्थातच या यादीत ज्या राशी नव्हत्या त्यांच्यासाठी हा कालावधी जरी त्रासदायक असला तरी न घाबरता माता लक्ष्मीची सेवा केल्यास तुमच्याही जीवनात आर्थिक सुबत्ता येण्यास मदत होईल. मग त्यासाठी तुम्ही महालक्ष्मीची सेवा करावी, ज्यात प्रामुख्याने श्रीसुक्ताचे पाठ किंवा महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ प्रत्येक शुक्रवारी अथवा रोजच श्रीयंत्राचं पूजन करून केल्यास आपल्याला फायदा अवश्य होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.